महाराष्ट्रातील तमाम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व या योजनेचा लाभ घेत असलेल्या माता भगिनींना माझा नमस्कार. आपल्या सोशल मीडियावर इंस्टाग्राम असो, यूट्यूब असो, फेसबुक असो, अशा ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे पुढचा, तो हप्ता 17 तारखेपर्यंत पडणार, खात्यावर आपल्या जमा होणार. हा व्हिडिओ जास्त ट्रेंडमध्ये आहे, व्हायरल आहे आणि सध्या खूप व्हायरल होत आहे. आणि याची घोषणा खुद्द आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस यांनी केली, असा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. काय आहे तो आधी व्हिडिओ पहा, त्यानंतर आपण त्या गोष्टीवर चर्चा करू व त्याची सविस्तर सखोल माहिती तुम्हाला त्याबद्दल मिळणार. पहिला हा व्हिडिओ पहा.
Ladki bahin yojana जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे आणि 17 तारखेपर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील आणि त्यानंतरही ज्यांचे फॉर्म्स येत आहेत ते सगळे प्रोसेस होत आहेत आणि त्यानंतरही आलेल्या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींचे फॉर्म्स हे प्रोसेस करून त्यांच्याही खात्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी जो काही निधी जमा करायचा तो करू.
तर हा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. तर या व्हिडिओबद्दल आपल्याला सांगू इच्छितो की हा व्हिडिओ आहे जुना, मागच्या महिन्यातला हा व्हिडिओ आहे. तर येणाऱ्या 17 तारखेपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय हप्ता जो आहे आपला लाडक्या बहिणीचा 2100 रुपयाचा हप्ता हा खात्यावर पडेल, असे हे त्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे, असं स्टेटमेंट त्यांनी कोणत्याही बातमीपत्रामध्ये किंवा लाईव्ह म्हणा किंवा व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये सुद्धा दिलेलं नाही किंवा कसलीच घोषणा त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना एवढीच विनंती आहे, खरी माहिती आपल्याला आपल्या चॅनलवर मिळत जाईल, तर तुम्ही असेच व्हिडिओ पाहत चला. आपल्या गैरसमज व गोंधळ निर्माण करणारे बरेच व्हिडिओ आपल्या सोशल मीडियावर भेटत असतात, व्ह्यूसाठी लाईकसाठी असे गोष्टी केले जातात, तर त्या व्हिडिओला तुम्ही बळी पडू नका. आणखी महाराष्ट्रामधल्या कोणत्याही लाडक्या बहिणीच्या खात्यावर एकही रुपया जमा झालेला नाही, जो की पुढचा हप्ता आहे. आणि अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेलीच नाही, अधिकृत घोषणा अशा प्रकारची मुख्यमंत्र्यांनी केलेलीच नाही, त्यामुळे गोंधळाला बळी पडू नका. आणि करण्यामागचा उद्देश म्हणजे आणखी यांचं मंत्रिमंडळ इस्टॅब्लिश झालेलं नाही. आजची तारीख आहे 15 तारीख, आज आहे त्यांचा मंत्रिमंडळ विस्तार. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हे नागपूर येथे होत आहे. ज्यावेळेस आजच्या तारखेला म्हणजे 15 तारखेला हा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, शपथविधी सध्या चालू आहे, आपण पाहाल बातम्या तर कळेल, तर त्यामध्ये मंत्रिमंडळ विस्तार व शपथविधी चालू आहे. आणि ह्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर खातेवाटप झाले, त्यानंतर आपल्या सर्व महिलांच्या व माता भगिनींच्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील आणि याची अधिकृत घोषणा मुख्यमंत्री व एकनाथ शिंदे, त्याचबरोबर अजितदादा पवार मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री मिळून व्हिडिओ कॉन्फरन्स, प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून जाहीर करतील व अधिकृत माहिती देऊनच ते तुम्हाला समोर सगळ्यांना माहिती देऊनच ते खात्यावर आपल्या मिळून जातील. त्यामुळं अशा बातम्यांना बळी पडू नका. तर असे व्हिडिओ आपण पाहता तर अशा व्हिडिओला बळी पडू नका, एवढंच विनंती आहे. आणि आपल्याला जर ॲक्युरेट माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ आपल्या मित्रांना व माता भगिनींना, लाडक्या बहिणींना शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.